माझ्या आनंदियन्स मित्रांनो, तुम्हाला सर्वांना नमस्कार. स्वागत आहे आपल्या Anand Pimpalkar Anandi Vastu चॅनलवर. आणि आज आपण बोलतोय एका रोचक विषयावर, बारा राशींचे गुपित गुण. आपण प्रत्येक रास ओळखतो, त्यांचे सामान्य स्वभाव माहिती असतात, पण काही गुण असे असतात जे सहज दाखवत नाही. खरं तर हे गुण त्यांच्या व्यक्तिमत्वाचा ख-, खरा आधार असतात. म्हणून आज पहिल्या भागात आपण मेष ते कन्या या सहा राशींचे गुपित गुण जाणून घेऊयात. चला सुरुवात करूयात आपण मेष राशीपासून. मेष रास ही अत्यंत धाडसी आणि पुढे जाणारी असते हे सर्वांना माहिती आहे. पण यांचा गुपित गुण म्हणजे ते अपयशाला कायम घाबरत असतात आणि स्वतःकडून त्यांच्या स्वतःच्या खूप ने-, अपेक्षा असतात. ते नेतृत्व करू शकतात, लोकांना प्रेरणा देऊ शकतात, पण स्वतःच्या भावनांना ते फार जागा देत नाहीत. त्यांचा संघर्ष मी सगळं करू शकतो आणि मी चुकलो तर यांच्यामधला असतो. आता आपण वृषभ राशीचा गुपित गुण पाहूया. अत्यंत कष्टाळू आणि एकदम स्थिर मनाची रास. ही मंडळी खूप भावनिक असतात, पण मनातल्या भावना लपवण्यात मात्र मास्टर असतात. त्यांना सुरक्षितता, स्थिरता आणि विश्वास सर्वात महत्वाचे वाटतात. नात्यामध्ये ते एकदा जोडले की आयुष्यभर निष्ठावान राहतात. बाहेरून ते शांत दिसतात, पण मनात खूप खोल भावना त्यांच्या असतात. आता आपण मिथुन राशीचे गुपित गुण पाहूया. मिथुन रास नेहमी विचारांच्या गर्दीमध्ये असते. काम कमी आणि गोंधळलेली मानसिक स्थिती जास्त. यांना लोकांशी बोलायला, शिकायला, त्यांचे आलेले अनुभव ऐकायला व अनुभवायला आवडतं, पण भावनिक नात्यात ते स्वतःला हरवण्याची भीती बाळगतात. त्यांची सर्वात मोठी गुपित भीती म्हणजे स्थिरता. ते मानसिक स्वातंत्र्याला सर्वात जास्त महत्त्व देतात. कर्क राशीचा गुपित गुण आपण आता पाहूया. स्वामी चंद्र असल्यामुळं चंद्रासारखे शीतल आणि अत्यंत संवेदनाशील रास. बाहेरून कठोर, परंतु मन मात्र पाण्यासारखं नाजूक. नातेसंबंध, कुटुंब आणि माणुसकी त्यांच्यासाठी सर्वात मौल्यवान. ते इतरांसाठी खूप काही करतात, पण त्यांच्या स्वतःच्या भावना ते फार क्वचित व्यक्त करतात. या कर्कराशींच्या मंडळींच्या मनात एक मोठं भावनिक जग लपलेलं असतं. सिंह राशीचे गुपित गुण काय आहेत पाहूया. सिंहरास म्हणजे आत्मविश्वास आणि नेतृत्व यांचा मिलाफ, पण आतून ते नात्यांबद्दल खूप संवेदनाशील असतात. वरवर दाखवत नाहीत, परंतु मनापासून त्यांचं प्रेम असतं. कौतुक आणि मन, मान, सन्मान त्यांना ऊर्जा देतात. ते मजबूत असतात, पण दुर्लक्ष जर झालं तर ते मनातनं खोलवर दुखवतात. त्यांच्यातली खरी ताकद म्हणजे इतरांसाठी उभं राहण्याची क्षमता आणि स्वतःच्या अपमानाची कायम भीती. पुढची एक कन्या रास, त्याचा गुपित गुण म्हणजे परिपूर्णता, शिस्त आणि विश्लेषण. त्यांची सर्वात मोठी गुपित लढाई म्हणजे ते स्वतःवर खूप कठोर असतात. ते इतरांची मदत करण्याबाबत नेहमी पुढे असतात, पण स्वतःच्या भावना व्यक्त करत नाही. सहन करण्याची तीव्र क्षमता यांच्यामध्ये असते.
त्यांच्या मनाची एक शांत खोल खोली असते जिथे खूप भावना दडलेल्या असतात. त्यांना सर्व काही बरोबर हवं असतं, पण यातून त्यांना स्वतःलाच थकवा येतो. तर माझ्या आनंदियन्सनो, ही होती पहिल्या सहा राशींची गुपित, खोल आणि खऱ्या स्वभावाची ओळख. जर तुम्हाला हे आवडलं असेल तर आमचा भाग दोन, ज्यामध्ये तुळा ते मीन राशीचे गुपित गुण सांगणार आहे, ते तुम्ही जरूर पहा. हा कार्यक्रम आवडला असेल तर लाईक, शेअर्स करून Subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात तुळ ते मीन राशीपर्यंत.